तर मित्रांनो, या ठिकाणी दादा आता मंत्री झालेत आणि मंत्री झाल्यानंतर प्रथमच त्यांचं या देव्हारे गणामध्ये त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपण दादांच्या स्वागतासाठी जाणारच आहोत. या ठिकाणी लाडक्या बहिणी, त्यांचे भाऊ या बऱ्याचशे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि दादांनी ज्या ज्या काही योजना आणलेल्या आहेत त्या योजनाचा आज या ठिकाणी उल्लेखही होणार आहे. तर बघूया आजच्या कार्यक्रमामध्ये दादा काय नवीन संकल्पना आणलेली आहे लोकांच्या हितासाठी, लोकांच्या रोजगारांसाठी किंवा असणारे निधी बघूया आणि तिथे गेल्यानंतरच आपल्याला दादांच्या विचार मांडतील, त्या विचारांशी आपण संघटित आहोतच ना, विचारां ऐकण्यासाठी आपण खास त्या ठिकाणी आलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, नवीन असाल ना तर नक्कीच सबस्क्राईबर करायला विसरू नका. आणि या
मुंबई तालुका, मंडळ तालुका मुंबई शिवसैनिक संघटक सन्माननीय बांदेसाहेब यांच्या ठिकाणी आगमन आहे. देव्हारे विभागाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. शिवसेनेचे उपतालुका प्रमुख सन्मान्य कोदरी काका यांना विनंती करतो.
महाराष्ट्राचं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज या व्यासपीठावरती सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या सभेसाठी आवर्जून आपण ज्यांची वाट पाहत.
या ठिकाणी या देवाऱ्या गणामध्ये आपण सर्व एकत्र ग्रामस्थ महिला आज आजूबाजूच्या गावातून इथे प्रवास करून आपण सगळी या दादांच्या भेटीसाठी आलात, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी जो आपल्या दादांचा मतदानाचा जो दिवस होता त्याच्यामध्ये आपण सर्व महिलांनी आपण दादांना सहकार्य करून दादांसाठी जो तुमचा मतदानाचा जो मान दिलात त्याबद्दल सर्व महिलांचं मी आभार मानते. आणि खरोखर दादा निवडून येण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जो सिंहाचा वाटा उचलला आणि दादांना भरघोस मताने निवडून दिलं, तर खरोखर आपण सर्व आमच्या तोंडलीमध्ये सुद्धा आम्ही आमच्या गावच्या कामाचा विचार आम्ही दादांकडे मांडलं आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी दादांनी मोठी ताकद दिलेली आहे. आणि ही ताकद तुम्ही सर्वांनी प्रत्येकांच्या गावोगावी घेऊन दादांना सहकार्य करून दादांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि आज आपल्याला जो हा हिरा सापडलेला आहे या हिऱ्याची किंमत आपण सगळ्यांनी जतन केली पाहिजे. आणि आज या ठिकाणी आपण सर्व महिला ग्रामस्थ या देवारे गणामध्ये आपण दादांची वाट बघत आहेत, तर सगळ्यांचं स्वागत करते आणि या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली तर मी सर्वांचे आभार मानते आणि दोन शब्द माझे संपवते.
या मंडणगड तालुक्याचा कायापालट केला. जे गाव विखुरलेले होते, ज्या ज्या गावामध्ये, एका गावामध्ये दोन दोन तीन तीन प्रकारची सत्तेसाठी पक्षासाठी भांडणं होती, एका गावामध्ये गेले.
तसेच चांगुलीचं काम.
त्या वाड्यामध्ये आपण विकास कामं केलेली आहे. सगळ्या वाड्याची सगळी गावं ही विकास कामांसोबत थांबतील हा माझा विश्वास खरा ठरला, ह्याचं मला नक्कीच समाधान आहे. आजच सकाळी आपल्या दापोलीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आज दापोलीमध्ये आज सकाळी कार्यक्रम होता आणि आम्ही ठरवलेलं आहे पुढच्या मंगळवारी आपल्या सर्वांना माहिती आहे, त्याची घोषणा देखील मी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्येच केली होती की आता आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये 1000 एकरमध्ये MIDC करण्याचा निर्णय आपल्याला समाजाने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी करून दिला होता. त्या MIDCचं काम पुढच्या काही दिवसांमध्ये आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते त्या MIDCचं आता भूमिपूजन होणार आहे. त्या MIDCच्या बांधकामाला आपण लवकरच सुरुवात देखील करतोय. आपण भूसंपादनाची प्रक्रिया चालू होईल आणि लवकरच त्या MIDCच्या कामाला आपण सुरुवात करू. ही MIDC म्हणजे लहान MIDC नाहीये, जसं खेड लोट्याला MIDC आहे, तसं महाड आणि रोह्याला MIDC आहे, जसं तळोद्याला पुण्याला MIDC आहे, तशी मोठी MIDC, ज्या MIDC मध्ये मोठे उद्योजक येतील, ज्या MIDC मध्ये मोठ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि माझ्या मंडणगड तालुक्याच्या तरुणाला, माझ्या मंडणगड तालुक्यामधल्या महिलांना इथल्या इथेच रोजगार मिळेल, त्यांना मुंबई पुणा ठाण्याला नोकरीसाठी पुण्यासाठी जावं पाहण्याकरता जावं लागलं नाही. आपलं आता पुढचं ध्येय ते आहे, आपल्या रोजगाराची निर्मिती करायची. अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या. आज महिला इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. महिला बचत गटांना देखील लहानसा उद्योग नाही, महिला बचत गटांना देखील आपल्याला चांगला उद्योग चालू करून द्यायचे.
म्हणजे आमच्या वय आपलं किती असू द्या, महिलांचा उदरनिर्वाह हा त्या स्वतःच्या जोरावर झाला पाहिजे. माझा उद्देश आहे की माझ्या मतदारसंघामधल्या एकही महिलेला त्याच्या घराच्या पुरुषावरती पैशासाठी निर्भर राहण्याची वेळ येता कामा नये. त्या स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्या पाहिजे. इतकी ताकद मला महिलांच्या हातामध्ये तयार करून द्यायची. का होऊ शकत नाही? 100% होऊ शकतो, 100% होऊ शकतो. पण आपल्याला महिलांना, आपल्या महिला बचत गटांना आपल्याला ताकद द्यायची. आणि हे कधी होईल? ज्यावेळेला आम्ही फक्त रस्ते नळपाणी योजना ह्या पलीकडे जाऊन आम्ही अन्य विकास देखील आम्ही करू. आणि त्यासाठी आपल्याला काम करायचं. आणि शेवटी आता जबाबदारी आमची वाढलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की मागच्या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल पडल्यानंतर मागाशी मी त्याचा उल्लेख केला की सगळे जरा घाबरले होते, परंतु ज्यावेळेला विधानसभेचा निकाल लागला त्यावेळेला मात्र मंडणगड तालुक्याच्या पुन्हा एकदा मला वाटतं मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंढरी पंचक्रोशी मला वाटतं पुढे होती, बरोबर ना? रेवाळे साहेब होते की नाही?
पंढरी पंचक्रोशी 1928
पण यावेळेला रेवाळे साहेब आपण जरा मागे पडला यावेळेला नाही नाही कारण नाही चालायचं. या वेळेला मात्र देवारे आपल्या पंचायत समिती गणाने बाजी मारलेली आहे.
तेव्हा पण देवारे गणच पुढे होता.
जवळपास 2,500चं मताधिक्य, 2,500चं मताधिक्य आपल्या देवारे पंचक्रोशीने आपल्याला दिलं, देवारे पंचायत समिती गणाने आपल्याला दिलं, हे देखील मी विसरणार नाही. आणि शेवटी अर्थातच ज्याने काम केलेलं आहे, म्हणजे ज्याने आपल्याला सहकार्य केलेलं आहे त्यांची कामं तर होणारच आहेत, पण ज्याने नाही केलं त्यांची करून टाकू, जाऊ दे. हा हे सगळं काय कशाला मनात राजकारण ठेवायचं, राग ठेवायचं. आपण विकासाने लोकांना जोडू, बरोबर की नाही? आणि आपण गेल्या 5 वर्षात आपण तेच केलं, आपण विकास कामं करूनच जनतेला आपण जवळ केलेला आहे, विकास कामं करूनच आपण जनतेची मनं आपण जिंकलेली आहे. आणि एक गोष्ट अजून सांगतोय, काही लोक कदाचित काही लोक असे येऊन सांगतील की आता तुमचा योगेश झाला मंत्री, आता तो मंत्रालयात बसणार, आता तो मुख्यमंत्र्यांसोबत बसतो, उपमुख्यमंत्र्यांसोबत बसतो, आता त्याला कुठे आपल्यासाठी वेळ आहे, असं काही लोक म्हणतील. अजिबात कोणाचा विश्वास ठेवू नका, अजिबात कोणाचा विश्वास ठेवायचं कारण नाही. आमदार असताना जेवढं माझ्या प्रत्येक वाडीवरती गावावरती लक्ष होतं, त्यापेक्षा जास्त लक्ष आता मंत्री असताना माझ्या प्रत्येक गावावरती प्रत्येक कार्यकर्ता माझं लक्ष असणार आहे, त्यापेक्षा जास्त माझं लक्ष असणार आहे. अगदी अतिशय चांगली यंत्रणा आता आपण राबवणार आहोत. पुढच्या 6 महिन्यामध्ये सगळं चित्र स्पष्ट होईल, सगळं चित्र स्पष्ट होईल. किंबहुना आपल्या मंडणगड तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये आपलं जे शिवसेना पक्षाचं कार्यालय असेल त्याच्या बाजूलाच आपलं माझं स्वतःचं एक संपर्क कार्यालय देखील आपण चालू करतोय. आणि त्या कार्यालयामध्ये आपला माझा अधिकृत पीए, माझा अधिकृत असलेला पीए हा आपल्या प्रत्येक शिवसैनिकाला मदत करण्यासाठी, प्रत्येक नागरिकाला मदत करण्यासाठी, तुमचं तहसील कार्यालयाचं काम असेल, तलाठी कार्यालयाचं काम असेल, तुमचं आरोग्याचं कुठलं काम असेल किंवा अन्य कुठलंही काम असेल, ते मदत करण्याकरता तो माझा पीए, मंत्रालयामधला पीए हा तुमच्या मदतीकरता तिथे मंडणगड तालुक्यामध्ये 24 तास बसलेला असेल.
आणि ती सेवा सुद्धा मी तर असेलच, मी तर असेलच. आठवड्यातले कमीत कमी 2 दिवस तुम्ही मतदारसंघामध्ये असणार आहे, त्याच्यामध्ये एक दिवस हा मंडळ तालुक्यासाठीच असणार आहे, कधी 3-4 दिवस सलग बी असणार आहे. महाराष्ट्रात देखील आपण काम करणार आहोत. त्यावर मला फक्त एक नियोजन करायचं असेल, नियोजन मी करतोय. आज देखील आता अधिवेशन चालू आहे. आज सुट्टीचा दिवस जरी असला तरी सुद्धा मंत्री म्हणून अनेक गोष्टी सुट्टीच्या दिवशी देखील करायच्या म्हणजे काय बघायच्या बघाव्या लागतात. आता हे कुठल्या आता शनिवार रविवार हा सुट्टीचा दिवस काय आता मंत्रालय नसतो, त्यामुळे तरी सुद्धा आज मी ठरवलेलं आहे की आठवड्यात 1-2 दिवस तरी कमीत कमी आपण आपल्या मतदारसंघामध्ये राहावे. तुम्ही मला देखील करमत नाही हो तुम्हाला भेटल्याशिवाय. आता 9 वर्ष तुमची सवय लागली आहे, बायको कधी कधी चिडते मला सोडून तो झाला दापोली मतदारसंघाचा. पण आता मी हळूहळू गेम मी बिलकुल उलटा करून टाकलेला आहे. आता मी तिलाच आता मतदारसंघामध्ये सक्रिय केलेलं असल्यामुळे आता श्रेया बायको माझी येते की नाही, मागे आली होती पण आता येईल, ती पण सुरुवात करेल पुन्हा एकदा आपल्या मतदारसंघामध्ये प्रत्येक महिलांच्या सोबत. हा 25 तारखेला आहे, मलाच माहिती नाही. तर अशा आपण एक कुटुंब म्हणून आता आपण वावरतो. हे माझं कुटुंब आहे, आपण सर्व माझे कुटुंबातले सदस्य आहात. जरी वयाने लहान असलो तरी सुद्धा आज आमदार म्हणून, मंत्री म्हणून जे पालकत्व माझ्याकडे आहे, ह्या पालकत्वाच्या नात्याने, ह्या कुटुंबाचा प्रमुख या नात्याने माझ्या कुटुंबाकडे माझं लक्ष, माझं दुर्लक्ष होणार नाही. आपल्या सर्वांकडे माझं अतिशय माझं लक्ष असेल. आपण जे आपुलकी, जे प्रेम आपण मला दिलं मी कधीच विसरू शकणार नाही. वेगळ्या पद्धतीचं राजकारण करायचं, वेगळ्या पद्धतीचा लोकांनी प्रयत्न केला, परंतु परमेश्वर आपल्या पाठीशी राहिला, देवाने आपल्याला 100% साथ दिली आणि आज आपण सोबत आपण सर्व आज योगेश कदम इथे उभा आहे. आणि म्हणून मला वाटतं आपण केलेले हे उपकार मी कधीच विसरणार नाही, आपण दिलेले आशीर्वाद मी कधीच विसरणार नाही. आज मला यायला उशीर झाला, मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आणि इतका वेळ आपल्या सर्वांना थांबावं लागलं त्याबद्दल देखील दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे असेच कायम असू द्यात. आणि आज मेळावा लागला म्हणजे मी काय गावात येणार नाही असं तर अजिबात भाग नाही. मी अगदी आपल्या वेळापासून अगदी आपल्या शेवटच्या टोकापर्यंत मंडणगड तालुक्यामधल्या प्रत्येक गाव, मी मागे देखील म्हटलं होतं, मंडणगड तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये पुढच्या 4 महिन्यामध्ये मी स्वतः येणार आहे. मी स्वतः येऊन देखील आपल्या सर्वांचे आभार मानणार आहे. तुमच्या विकास कामांचा आढावा असेल, तुमची रखडलेली कामं असतील, सगळ्याकडे माझं स्वतः लक्ष असणार आहे. आणि आता आमसभा वर्षात फक्त एकदा व्हायची, आता जनता दरबार प्रत्येक 6 महिन्याने आपल्या मतदारसंघाचा प्रत्येक तालुक्याचा वेगळा जनता दरबार भरणार आहे. जनता दरबार म्हणजे काय, जागच्या जागी प्रश्न सोडवणार. आपल्याकडे किती 12 कोटी, म्हणजे एका ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आपण जवळपास 12 कोटीची मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची आपण कामं आणली. त्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचा आता मालकच आता तुमचं योगेश दादा झालेला आहे. आता हे खातं आता आपल्याकडे आहे.
म्हणजे तुम्ही जेव्हा मला निवेदन द्यायचा, आमदार म्हणून मी मंत्र्यांकडे जायचो, ज्या मंत्र्यांकडे जायचो तेच मंत्री आता आपल्याकडे असल्यामुळे आता तुम्ही फक्त मला निवेदन द्यायची आणि कुठलाही वेळ न घालवता मी फक्त ती कामं मंजूर करायची, एवढीच फक्त आता देण उरलेली आहे. आता तुम्हाला विकास कामाची बाबतीत काय चिंता करायचं कारण नाही, काही चिंता करायचं कारण नाही. आता हळूहळू आपण सुरुवातच करतो आणि त्यामुळे आता आपल्याकडे येणारा आता ओघ देखील वाढलेला आहे. आपले अनेक जुने शिवसैनिक आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, बरोबर की नाही? आणि काही दिवसापूर्वी आपण बातमी देखील बघितली असेल टीव्ही वरती आणि मोबाईल वरती, बरोबर की नाही? काय बातमी होती? काय आता ज्यांच्यासमोर आपण निवडणूक लढलो ते संजयजी कदम यांनीच आता आपल्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. ते आज येऊ शकले नाही कारण मुंबईमध्ये कोर्टाची तारीख होती म्हणून, परंतु आता भविष्यामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त विकास माता आपला हातात हात घालून करायची आहे. आणि माझा विश्वास आहे पुढच्या एका वर्षाच्या आतमध्ये, मी 5 वर्ष म्हणणार नाही, आता किती, आता मार्च महिना चालू आहे, 2026 मार्च, या एका वर्षाच्या आतमध्ये दापोली मतदारसंघामधलं प्रत्येक गाव, प्रत्येक वाडी ही आता शिवसेनेसोबत असेल, धनुष्यबाणासोबत असेल, हा माझा ठाम विश्वास आहे. आणि सगळं विकास जोरावर असेल, सगळं फक्त आणि फक्त विकासाच्या जोरावर असेल. कुठेही बळजबरीचं राजकारण नसेल, कुठेही जातीपातीचं राजकारण नसेल, कुठेही समाजाचं राजकारण नसेल. जेवढी शिवसैनिक वंदनीय बाळासाहेबांनी दिलेली शिकवणूक आहे, शिवसैनिक हा कुठल्या जातीचा, धर्माचा, समाजाचा, पंथाचा नसतो. शिवसैनिक हा हिंदू म्हणून असतो, शिवसैनिक हा माणूस म्हणून काम करतो, मराठीसाठी, मराठी माणसांसाठी काम करतो म्हणजे शिवसैनिक आहे. आणि ते सूत्र म्हणून आपण काम करतो. म्हणून भविष्यात आपलं राजकारण आपल्या मंडणगड तालुक्याच्या विकासाचं फक्त असलं पाहिजे, दुसरं कुठलंच राजकारण आपण करायचं नाही, आपल्या गरजही नाही. आपल्या या मंडणगड तालुक्याला भरपूर पुढे घेऊन जायचं आहे, आपल्या मंडणगड तालुक्याला आपला रोजगार आणायचा आहे, आपल्या मंडणगड तालुक्याला आपला उद्योग आणायचे. भविष्यात आपण चिंता सोडावी आणि आपण आपल्या ह्या मंडणगड तालुक्याला देव्हारे पंचक्रोशीला जी काही विकास कामांची आवश्यकता आहे, जेवढा काही निधी लागेल तो सगळा निधी देण्यामध्ये नक्कीच आपण यशस्वी हो. आम्हाला विश्वास आहे की पुन्हा एकदा आपण सर्वांनी दिलेले भरभरून आशीर्वाद यासाठी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. विशेष करून विशेष म्हणजे आता महिलांची उपस्थिती इथे मोठ्या संख्येने आहे. मागच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत मला आवर्जून उल्लेख करायला हवा आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. माहिती आहे ना योजना सगळ्यांना? 1500 रुपये प्रत्येकाला, प्रत्येक महिलेला मिळाले. आता मला वाटतं आता देखील काही दिवसापूर्वी देखील हप्ता पडलेला आहे प्रत्येकाच्या अकाउंटला. आणि हे 1500 रुपये आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे आपल्या विजयाचे शिल्पकार, आपल्या विजयामध्ये सिंहाचा वाटा महिलांचा होता हे देखील नाकारून चालणार नाही. आपण सर्वांच्यामुळे हा विजय तिथे आपल्याला मिळालेला आहे. आणि काही चिंता करू नका, विरोधक कदाचित हे देखील म्हणतील, कदाचित तुम्ही टीव्हीवरती कोणतरी बातमी पसरवत असेल किंवा व्हॉट्सअपवरती कोणतरी पाठवत असेल, आपली लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. 1500 रुपये तुम्हाला जे मिळतात ते कायम चालू राहतील, ही योजना कदापि बंद होणार नाही. किंबहुना काही दिवसांनी, कदाचित 1-2 वर्षानंतर, नक्की मला वेळ सांगता येणार नाही, परंतु लवकरच आपल्याला 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपये मिळायला देखील सुरुवात होणार आहे. तो देखील शब्द आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. 100% शब्द पूर्ण होणार, काही अडचण येणार नाही. आणि म्हणून तो देखील त्या निमित्ताने देखील आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. महिलांनी खास करून अनेक विरोधकांमधल्या घरातल्या महिलांनी देखील निर्णय घेतला की ज्या व्यक्तीने आम्हाला महिन्याला 1500 रुपये देतोय, आम्ही त्या शिंदे साहेबांना फसवू शकत नाही, आम्ही त्या महायुतीला आम्ही फसवू शकत नाही, आमचे त्या देवेंद्र फडणवीस साहेबांना अजितदादांना आम्ही फसवू शकत नाही, असं त्यावर उल्लेख अनेक विरोधी पक्षामधल्या त्या घरातल्या महिलांनी देखील तो उच्चार केला. आणि म्हणून मला वाटतं आपल्या सर्वांचे देखील मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि सर्व शिवसैनिकांचे, सर्व कार्यकर्त्यांचे, आणि शेवटी कार्यकर्त्यांच्या जोरावर आपण सर्व निवडणुका लढत असतो. मी जरी कुठल्या अनेक गावामध्ये प्रचाराच्या निमित्ताने जरी नसलो आलो तरी सुद्धा आपले कार्यकर्ते प्रत्येक गावापर्यंत येऊन पोहोचले, घराघरापर्यंत येऊन पोहोचले. तर सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि मी पहिल्याच दिवशी जाहीर केलं की हे मिळालेलं मंत्रीपद आज एकटा योगेश कदम मंत्री झालेला नाही, आज प्रत्येक शिवसैनिक मंत्री झालेला आहे. ही माझी मनात माझी प्रामाणिक भावना आहे. प्रत्येक शिवसैनिक आज मंत्री झालेला आहे. आणि म्हणून मला वाटतं आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या निमित्ताने मनापासून अभिनंदन करतो, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. काही.
आपले निवेदन देत आहेत. बरेचसे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, गावातील सगळेजण.
मग वाडीच्या नंतर घेऊ निलेश, वाडीच्या नंतर घेऊ आपण, आपलं करून टाकू. हां.